नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून भाजपसोबत मिळून सत्ता स्थापन केली आणि मुख्यमंत्री झाले. मात्र जनतेलाही पटलं नाही. वाढती महागाई, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी झाली होती, अशा प्रकारची भावना जनतेच्या मनामध्ये आहेत. त्यामुळे जनता ही नाराज असून शिंदेंच्या जवळजवळ पंधरा आमदारांच्या पराभव हा निश्चित मानला जात आहे. मित्रांनो, जाणून घेऊया कुठले आमदार आहेत ते सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, त्यातील पहिलं नाव आहे तर महेंद्र दळवी. अलिबागचे हे आमदार उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी केलेले यांचा पराभव शेकापचा उमेदवार करतील. तर दुसरं नाव आहे यामिनी जाधव. मुंबईतील यामिनी जाधव आमदार तेथे स्थानिक खासदार हा सेनेचा असल्याने त्यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. पुढील नाव आहे ज्ञानराज चौगुले. धाराशिव जिल्ह्यातील ज्ञानराज चौगुले यांचा पराभव ठाकरेंनी दिलेला नवीन उमेदवार आणि धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर हे नक्कीच करतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहे तानाजी सावंत. जिल्ह्याचे शिंदे गटाचे मोठे नेते समजले जातात, परंतु परंडा भूमवासी या मतदारसंघात त्यांच्यावर असलेली नाराजी यावेळीच राहुल मोटे त्यांचा पराभव करतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहेत लता सोनवणे. नेहमी आपल्या जात प्रमाणपत्राबाबत नेहमी वादात असलेल्या लता सोनवणे यांचा सुद्धा पराभव जळगावमध्ये ठाकरेंच्या सभेने नक्कीच झालेला आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे संतोष बांगर. नेहमी वादात असलेले संतोष बांगर हे मी पन्नास कोटी घेऊन ही शिंदेसोबत गेलो नाही असे म्हणणारे आणि शेवटी शिंदे गटात सामील झालेले बांगर यांचा पराभव सुद्धा यावेळी होणार आहेत. त्यानंतर पुढचं नाव आहे सदा सरवणकर. अमित ठाकरे यांनी ठाकरे सेनेचे महेश सावंत यांच्या विरोधात उभे असलेले सदा सरवणकर यांचा सुद्धा पराभव जवळजवळ निश्चित मानला जातोय. पुढील नाव आहे भरत गोगावले. मंत्रिपदासाठी दोन वर्षे आसुसलेले भरत गोगावले यांचा प्रभ पराभव स्नेहल जगताप, माणिकराव जगताप यांच्या कन्या आणि काँग्रेसमधून देण्यात आलेल्या आणि महाड विधानसभेत पूर्ण भगवा वादळ केलेल्या या भरत गोगावले यांचा पराभव निश्चित करतील. शेवटचं नाव आहे संजय शिरसाट. शिवसैनिकांनी ज्यांच्या पराभवाची खूप वर्षे वाट बघितली असे संजय शिरसाट यांचा पराभव यावर्षी राजू शिंदे ठाकरे यांनी निवडलेले योग्य उमेदवार आहेत ते नक्कीच करतील, यात काही शंका नाही. तर मित्रांनो, आपण बघितलं ठाकरेंना गद्दारी करून शिंदे गटात सामील झालेले सगळेच आमदारांचा माजी आमदार आमदार होऊन घरी बसतील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, याचा पराभव शक्य आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा.